हाय मित्रांनो, तर बघा आज आपल्याकडे स्पेशल काय आहे. गरम गरम ज्वारीची भाकर आणि गरम गरम बेसन. घरीच घरगुतीच बनवलेला आहे मी हा बेसन. डाळ भाजून आणले, डाळ गरम करून भाजली आणि मग दळून आणले बघा गिरणीतून. आणि हा त्याचा गरम गरम असं बेसन केलं आहे मी. झुणका भाकर आमच्याकडे म्हणतात. तर सगळ्यांची आवडते आणि फेवरेट डिश आहे ही झुणका भाकर. मला तर खूप आवडते झुणका भाकर, तुम्हाला पण आवडते का सांगा. तर मी आज फक्त भाकर आणि झुणका भाकर केली आहे. तर तुम्हाला सगळ्यांना आवडत असेल तर कमेंट्समध्ये सांगा. आणि बघा माझं किचन, मला असं किचन स्वच्छच लागतो, बघू शकता तुम्ही. किचन असं मला स्वच्छच लागतं. आणि इकडे ठेवलं मी गरम पाणी करायला, पियाला पाणी ठेवलं आहे गरम पाणी कळशीमध्ये, बघू शकता प्यायचं पाणी आहे. तर थंडी भरपूर आहे, त्यामुळे मी गरम पाणीच करू, आम्ही गरमच पाणी पितो. तर तुम्ही पण सगळ्यांनी गरम पाणीच करून प्या, कारण की थंडी भरपूर आहे. त्यामुळे काळजी घ्या सगळ्यांनी आपली स्वतःची आणि तुमच्या कुटुंबाची पण. तर अशा प्रकारे माझं किचन आहे स्वच्छ, बघू शकता. आणि इथे मी असं हे लावले, स्टिकर लावलेत बरं का. आणि इथे स्टिकर म्हणजे जे आपले रेग्युलर वापरण्यासाठी चमचे लावलेत मी. इथे पण स्टिकरनेच काय खिळा वगैरे ठोकला नाही आहे मी. इथे पण स्टिकरच आहे, इथे पण बघू शकता बघा स्टिकरच आहे. आणि हा स्टिकर फक्त स्टाईलवरतीच लावला जातो आहे बरं का. याच्यामध्ये सगळं असं ठेवलं आहे, चाकू वगैरे नाही का, गाळणी, चमचे वगैरे ह्याच्यामध्ये ठेवलं आहे मी. खूप छान वाटतं इथे. तर या सगळ्यांनी गरम गरम झुणका भाकर खायला कुणाकुणाला आवडते सांगा. मस्तपैकी झाले असं. किचन असं नेहमी स्वच्छ असेल ना तर छान वाटते. आमचं आंघोळचं पातेलं आहे. संभव जर हे तिकडं ठेवून दे. हे खालच्या कप्प्यात फक्त मी 2 डबे असे ठेवले फक्त, बाकीचं सगळं इकडं लावलं आहे सामान. तूप बघा, तूप त्या दिवशी नंदेला दिलेलं मी 1 किलो तूप दिलं आहे आणि एवढं एवढं शिल्लक राहिलं आहे. मला मेथीचे लाडू बनवायचे अजून, तर बघूया आता सामान भरल्याशिवाय बनवणार नाही आहे. फक्त मेथी आणली आहे, बाकी सगळं खारी खोबरं वगैरे सगळं आणावं लागेल. तूप वगैरे आहे, बाकी जिन्नस टाकायचं आहे ते आणायला लागेल ना मेथीमध्ये. तर या मस्त मस्त गरम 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 झुणका भाकर खायला कुणाकुणाला आवडते नक्कीच सांगा. झालं आहे आपला झुणका भाकर तयार, तर मस्तपैकी खाणार. आणि कुणाकुणाला आपला व्हिडिओ आवडला आणि कुणाकुणाला आपल्या रेसिपी आवडली कमेंट्समध्ये सांगा नक्कीच. माझी फेवरेट डिश आहे बरं का. किचनमध्ये जरा अंधार होतं, इथला एक बल्ब काढला आहे ना, बाहेर लावलं आहे बाहेरच्या गॅलरीमध्ये. आणि इथे एक बल्ब आहे फक्त बघा समोर दिसते.